नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. टीम इंडियाचे नवीन वेळापत्रक समोर आले आहे. हे सामने कोणत्या संघाविरुद्ध, कुठे आणि केव्हा खेळवले जाणार, ते सर्व आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, भारत आणि बांगलादेश यांच्यात सध्या टी ट्वेंटी मालिका खेळली जात आहे, ज्यामध्ये पहिला टी ट्वेंटी भारतीय संघाने जिंकला आहे, तर आणखी दोन सामने खेळले जाणार आहे. या मालिकेनंतर भारत आणि न्यूझीलंड यांच्यात तीन कसोटी सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. डब्ल्यू टी सीच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी महत्त्वाची ठरणार आहे. या मालिकेवर टीम इंडियाचं डब्ल्यू टी सीचे फायनलचं गणित ठरणार आहे. ही मालिका खेळण्यासाठी न्यूझीलंड संघ भारताचा दौरा करणार आहे. त्याचेच संपूर्ण वेळापत्रक पाहण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, ही मालिका सोळा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर पर्यंत खेळवली जाणार आहे. मालिकेतील पहिली कसोटी सोळा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर दरम्यान बेंगलोर येथे खेळली जाणार आहे. त्यानंतर दुसरी कसोटी चोवीस ते ऑक्टोबर अठ्ठावीस दरम्यान पुणे येथे होणार आहे. मालिकेतील तिसरा आणि शेवटचा कसोटी एक ते पाच नोव्हेंबर दरम्यान मुंबईच्या मैदानावर खेळला जाणार आहे. हे सर्व सामने भारतीय वेळेनुसार सकाळी साडेनऊ वाजता सुरू होतील.